नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ताकाची कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. महाराष्ट्र स्पेशल ताकाची कढी, आंबट गोड तिखट चवीची, सर्वांना आवडणारी आणि करायला अगदी सोपी चविष्ट अशी ताकाची कढी कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. कधी कधी काय होतं, ताकाची कढी फुटते किंवा कढी थोडीशी पातळ होते, मग कधी कधी त्याची चव बदलते. तर या टिप्स तुम्ही फॉलो करून अशा पद्धतीने कढी नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते आणि ही अशा पद्धतीने जर बनवली तर कढी फुटत नाही. चला तर मग ताकाची कढी कशी बनवायची ते पाहूया. ताकाची कढी बनवण्यासाठी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. मला 2 वाटी त्याचं ताक करायचं आहे. त्यामध्ये साधारणतः 1.5 वाटी पाणी घातलं आणि 2 वाटी आपलं हे ताक झालेलं आहे. रवीच्या साहाय्याने अशा पद्धतीने घुसळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि इथे 1 चमचा बेसन घालायचं आहे. तुम्ही किती प्रमाणात का ताकाची कढी बनवणार आहे त्या प्रमाणात बेसन घालायचं. इथं 2 वाट्या ताक होतं म्हणून 1 चमचा बेसन घातलेला आहे, म्हणजेच डाळीचं पीठ त्यामध्ये घातलेलं आहे. आणि हे सर्व एकत्रित छान असं थोडा वेळ घुसळून घेतलं आहे, म्हणजे त्यामध्ये बेसनच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून छान असं घुसळून घ्यायचं आहे. हिरवी मिरची थोडीशी कुटून घेतलेली आहे. आल्याचे काप थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत. आपल्याला हे फोडणीसाठी वापरायचं आहे. कढई छान अशी तापलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घातले. 4-5 कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घातली. कढीपत्ता तुमच्याकडे फ्रेश असेल तर तो वापरा, माझ्याकडे नव्हता म्हणून मी सुकलेली पानं त्यामध्ये घातलेली आहेत. हिरवी मिरची जी बारीक कुटून घेतलेली ती त्यामध्ये घातली. आल्याचे काप थोडेसे ठेचून घेतलेले ते त्यामध्ये घातले आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कढी जर बनवायची म्हटलं तर लसूण नेहमी हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अशाने कढी खूप छान खमंग लागते. फोडणीमध्ये थोडासा हिंग घालायचा आहे. हिंगाची फोडणी कढीला छान चव देते, त्यामुळे कढी बनवत असताना थोडासा हिंग घालायचा. आपण सुरुवातीला हळद थोडीशी घातलेली आहे, त्यामुळे इथे थोडीच हळद मी फोडणीमध्ये घातलेली आहे. तेलामध्ये हळद घातल्यामुळे कढीला छान असा कलर येतो, म्हणून तेलामध्ये थोडीशी हळद घालायची. ताक आणि बेसनचं पीठ एकत्रित करून घेतलेलं ते आपल्याला त्या फोडणीमध्ये घालायचं आहे आणि उकळी येईपर्यंत एकसारखं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहिलं तर कढी फुटत नाही, त्यामुळे एकसारखं आपल्याला ते ढवळत राहायचं आहे. उकळी येईपर्यंत अशा पद्धतीने ढवळत राहायचं आणि उकळी आल्यानंतर गॅस बंद करायच्या अगोदर मीठ घालायचं. सुरुवातीला लगेच मीठ घालायचं नाही. तुम्ही इथे पाहू शकता कढीला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता मीठ घातलेलं आहे आणि स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीरही घातलेली आहे. एकसारखी कढी अशी हलवत राहायची आहे, म्हणजे कढी फुटत नाही. छान अशी कढीला उकळी येईपर्यंत कढी छान अशी ढवळत राहायचं. तुम्ही इथे पाहू शकता थोड्या वेळानंतर कढीला छान अशी उकळी आलेली आहे.
कढीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. 1 मिनिटासाठी कढी उकळी आल्यानंतर छान अशी शिजू द्यायची आहे आणि गॅस आपल्याला इथे बंद करायचा आहे. कढी खाण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीने ताकाची कढी नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते आणि कढी फुटत नाही. तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.